चला, आज मुशी बनवत आहे बघा. मुशी मच्छी आहे, त्याच्यासाठी बघा अद्रक, लसूण, मिरची एक चेचून घ्यायची आहे, चिंच, हळद, गरम मसाला, धनिया पावडर, लाल मसाला, कांदा आणि हे टमाटे वाटून घेतले. बस एवढंच घ्यायचं आहे. खूपच छान होते भाजी. आणि हे वाटण पण घ्यायचं आहे एक चमचा आणि हे कुटून पण. कढई ठेवले, तेल टाकलं, तेल छान गरम झालं, कांदा टाकायचा. चला, झाली भाजी आपली तयार. मच्छीच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. ही ढोमा मच्छी आहे, फ्राय करत आहे.